गाइस, अभी हम लोग जा रहे हैं न्यू एयरपोर्ट होटल, तो चलो हम लोग के साथ. हम लोग जा रहे हैं, फूड इन में जा रहे हैं और न्यू एयरपोर्ट कैंसिल हो गया. ये लौड़े लोग के पास पैसे नहीं थे ज़्यादा, तो अभी लोग फूड इन में जा रहे हैं. ओके, मिलते हैं अभी आगे.
जा जा, पुढे वा.
फुल अभी हम लोग कुछ बोल नहीं सकते कहाँ पे जाएंगे, तो अभी कंटिन्यू करते हैं, अभी आगे जाते हैं हम लोग, ठीक है.
जातील काय? ओंकार खुश होता असेल 80 घातले तेवढ्यामध्ये होऊन जाईल 100.
चल मग घरीच जा.
ह्या गेल्याला परत व्हेज घ्या.
चायनीजवाला व्हेज देतो.
चायनीज देतो रे.
मूड उडवला.
आई जवळी लवडत.
हॉटेलमध्ये जाऊन खाणार होतो, तुम्ही चायनीज वर आले ते.
हॉटेल ठरवलं म्हणून इथपर्यंत तरी आलो.
आता चायनीज ठरवणार तर तिकडे जाणार.
1000 रुपयेच आहे.
1000 रुपये झाले, 1000 भरपूर.
म्हणजे काय सगळे देणार नाही लवडे.
400 येतील कॉन्ट्री.
1000 वरचे काढू आम्ही.
त्याच्यात
काय रे?
तू बघ ना.
ए, रोहित, 1000 वरचे काढू आम्ही.
अभी हम लोग न्यू एयरपोर्ट जा रहे हैं.
आवाजच काढतोय अर्जुन झाला. अरे, आपल्या मागे होता.
ते काय वाटणार नाही, ते काहीतरी शोकेस शोकेस आहे ठेवले.
त्याच्यामध्ये 175 ना चिकन मसाला फ्राय 195.
वरचा असेल रे.
नाही सोड.
नाही, दोघां स्टार्टर जे मागवणार रे काय?
स्टार्टर मध्ये काय आहे? एवढा स्टार्टर मागवशील ना पाण्यामध्ये त्याची 3000 बिल होईल.
स्टार्टर मध्येच तेवढा जाईल.
हा, मग थांब तुला
मेन कोर्स क्रिस्पी.
हे आणि अशी खातील ना जवळ संपलं.
पनीर क्रिस्पी मागव.
म्हणजे सुका खायला म्हणजे तो नॉनव्हेज खाणार.
हा.
हा.
भाजी संपून जाणार, भाजी संपून जाणार.
हा मम्मी आलो ना.
चल अजून वांचा पाहिजे
जाताना एक अंडा राईस खाऊन जातो घरी.
राजेश, वांचा पाहिजे.
अंडा मध्ये लय खाल्ला असता आपण, फुल खाल्ला असता 120 रुपयांचा.
पण ट्रिपल राईस मागवतो.
बघ रे फटफट मागव, नाही तर ऑर्डर आले तू बसेल राहणार आम्हाला.
कॅल्क्युलेशन तर करा तुमचा.
200 रुपये.
चालू आहे.
200 रुपये पर.
मला बटर नान.
हे जिथे तिथे जाऊन आपली इज्जत काढणार वाटतं.
हा मग लागेल तर मागव. किती आहे?
260.
260 आहे. आणि घालल्या बघ नीट.
झाली मोजमापणी काढून.
ड्राय नको रे, ड्राय लगेच संपतो.
एकासाठी मग
ए, एकासाठी भांडण ना मी खाणार आधीच सांगतो.
थोडा थोडा
हड्डी तू खाणार. हा बोल. 225
मग त्यापेक्षा हे परवडलं.
बोलू का चिकन लॉलीपॉप ट्राय?
स्टार्टर थोड़ा जल्दी हो गया अपना ऑर्डर.
काय
अरे हा नाही दुसरा आहे.
एक एक प्लेट घेतो असं.
हे आपलं आलं.
काय गरीबासारखे बघताय बोलतो सगळीकडे. त्याला
हे घे माझ्या ह्याच्यात.
रिक्षाचं काय आयुष्यात काय म्हणणार आहे का तुला?
कुठं आहे गाड्या?
टायमिंग नाही.
तर आता आम्ही स्टेशनला पोहोचलोय.
हाय गायस, आणि नवीन वर्ष सुरुवात व्हायला फक्त 2 मिनिटं उरलेले आहेत.
स्टेशनवरती. ट्रेन कोणती पकडायची ओम्या?
आपण आता
आता जस्ट 12 वाजून 2 मिनटं झालेले आहेत. चला आपल्याला कोणती ट्रेन भेटते आता बघूया. 12:11ची ट्रेन लागली विरार, ती पकडायची आहे.
हे गाईज, आम्ही चाललो विरार स्टेशनला. ही कारशेड आहे आमची. आमची ट्रेन चाललेली आहे आणि तुम्ही बघू शकता किती वाजलेत आता, 1:30 वाजला. आम्ही 12:15 वाजता आम्ही ट्रेन पकडली होती आणि अजून आम्ही विरारला पोहोचलो पण नाही. तर आता आम्ही उतरलो विरार स्टेशनला आणि रात्रीचे वाजलेत बरोबर 1:45 वाजत आलेत. नवीन वर्षाची सुरुवात आहे. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा आणि आपण भेटू उद्या.